नमस्कार. Renuka Arts निर्मित स्पर्श दृकश्राव्य दोन हजार चोवीस दिवाळी अंक यासाठी मी Priya Nilakhe पुण्याहून जबाबदारी ही कविता सादर करत आहे. सगळीच झाडं फुलतील असं नाही ना, सगळ्यांचीच मुळं रोवतील असं नाही ना. सगळीच झाडं फुलतील असं नाही ना, सगळ्यांचीच मुळं रोवतील असं नाही ना. समाजाचा नियम आपण किती काटेकोरपणे पाळतो. मूल मोठं झालं की त्याला एकटंच लढायला सोडतो. जगामध्ये तो टिकेल का? वृक्ष लोकांमध्ये त्याच्या मनाला पालवी कधी फुटेल का? कुठे आपण विचार करतो? कर्तव्य करून संपली आमची म्हणून त्याला अर्ध्यावरती सोडतो. तोही ओझ्याखाली दबतो बिचारा, जबाबदारीनेच अर्धा वागतो बिचारा. तोही ओझ्याखाली दबतो बिचारा, जबाबदारीनेच अर्धा वागतो बिचारा. तरीही हिंमत हरत नाही, थकला असेल तरी कधी कोणाला दाखवत नाही. दिसायला सर्वांना धडधाकट दिसतो, सगळ्यांचीच ओझे उचलेल हा एवढा सक्षम वाटतो. तोही कोणाला दाखवत नाही. मन पोखरलंय आतून, ठिसूळ झालोय, पण तरीही त्याला कोणाला नाही म्हणवत नाही. सगळ्यांना सुखाची छाया देतच राहतो. परिपक्व नाही तरी भार अंगावर झेलतच राहतो. तो असाच झुरत राहतो सगळ्यांसाठी, स्वतःला झिजवत राहतो सगळ्यांसाठी. तो असाच झुरत राहतो सगळ्यांसाठी, स्वतःला झिजवत राहतो सगळ्यांसाठी. आतून तुटून गेलेला तो कठोर मनाचा भासतो. आतून तुटून गेलेला तो आपल्याला कठोर मनाचा भासतो. पण कधी जवळ बसून विचारपूस केली का तुम्ही त्याची? हा कठोर मनाचा पुरुष किती हळवा आणि मृदू आहे, जाणीव होईल तेव्हा त्याची. कधी जवळ बसून विचारपूस तुम्ही केली का त्याची? हा कठोर मनाचा पुरुष किती हळवा आणि मृदू आहे याची जाणीव होईल तुम्हाला तेव्हा त्याची. धन्यवाद. नमस्कार.